जनसेवा हीच ईश्वर सेवा असे मानून समाजकारणात आणि राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे दापोली विधानसभा मतदारसंघातील उसगाव विभाग प्रमुख श्री रमेश पांडुरंग बहिरमकर. 24 वर्ष आर्मीमध्ये काम करून देशाची सेवा केलेले रमेश बहिरमकर हे लहानपणापासूनच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिवसैनिक म्हणून काम करीत होते. सन 2019ला आर्मीमधून निवृत्त झाल्यावर बहिरमकर यांनी पूर्णवेळ शिवसेनेचे काम करण्यास सुरुवात केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उसगाव पंचायत समिती गणाचे विभाग प्रमुख म्हणून त्यांच्यावर पक्षाने जबाबदारी दिली आहे. देश सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेले आणि समाजसेवेसाठीच राजकारणात काम करणाऱ्या रमेश बहिरमकर यांचा जीवन प्रवास अतिशय प्रेरणादायी आणि उल्लेखनीय असाच आहे. रमेश बहिरमकर यांचा जन्म 13 एप्रिल 1974 रोजी रत्नागिरीतील दापोली तालुक्यात असलेल्या सातेरेतर्फे हवेली या गावी झाला. वडील पांडुरंग बहिरमकर आणि आई लक्ष्मी यांनी खूप कष्ट करून रमेश यांना लहानाचे मोठे केले आणि शिक्षण दिले. चौथीपर्यंत शिक्षण मराठी शाळा सातेरे, तर नंतर पाचवी ते सातवीपर्यंतचे शिक्षण प्राथमिक शाळा आगर वायंगणी या शाळेत पूर्ण केले. आठवी ते दहावीपर्यंतचे शिक्षण बहुजन हिताय विद्या मंदिर आगर वायंगणी या विद्यालयात पूर्ण केले. ते इयत्ता तिसरीमध्ये असताना वडिलांचे निधन झाल्यानंतर त्यांच्या आईने कुटुंबाची पूर्ण जबाबदारी घेऊन ती पार पाडली. समाजसेवेची आवड असल्याने रमेश बहिरमकर हे लहानपणापासूनच सामाजिक कार्यात हिरिरीने सहभाग घेत. 1995 ते 2019 अशी 24 वर्ष रमेश बहिरमकर यांनी भारतीय सैन्य दलात काम करून देशाची सेवा केली. कारगिल युद्धात त्यांचा यशस्वी सहभाग होता. त्यांना ओपी रक्षक, ओपी पराक्रम, ऑर्डिनरी नायक सुभेदार ही रँक देण्यात आली होती. आर्मीमधून निवृत्त झाल्यावर बहिरमकर यांनी पूर्ण वेळ शिवसेनेचे काम करण्यास सुरुवात केली. शिवसेना पक्षाचे उसगाव पंचायत समिती गणाचे विभाग प्रमुख म्हणून सध्या ते काम पाहत आहेत. आर्मीत असतानाही दापोलीत येऊन ते सामाजिक काम करीत असत. फयान वादळ झाले तेव्हा दापोली तहसीलदारांबरोबर पंचनामे करून मदत मिळवून दिली. Corona काळात माजी सैनिक दापोलीच्या वतीने गरजूंना धान्य वाटप केले. निराधार महिलांना त्यांनी मदत मिळवून दिली. रमेश बहिरमकर यांचे 13 फेब्रुवारी 1996 रोजी लग्न झाले. सौ रत्ना रमेश बहिरमकर या त्यांच्या पत्नी असून रसिका आणि कस्तुरी या त्यांना दोन मुली आहेत.